सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आश्चर्याचा धक्काच बसेल. त्यामध्ये जे घडलं ते पाहून तुमचा विश्वास बसणार नाही. हा व्हायरल व्हिडिओ आहे वाघ, गाय आणि तिचं वासरू याच्याशी संबंधित हा व्हिडिओ आहे. आता हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वाघ हा सगळ्यात खतरनाक शिकारी प्राण्यांपैकी आहे. त्याच्या हातात एखादा प्राणी लागला की तो संपलाच. पण या व्हिडिओमध्ये मात्र वेगळंच पाहायला मिळत आहे. या व्हिडिओत वाघ शिकारीसाठी पाळीव प्राण्यांच्या पाठी पळताना दिसत आहे. तेव्हा त्याच्या तावडीत एक वासरू लागतं. हा वाघ त्या वासराचा पाठलाग करतो आणि त्या वासराला पकडणार इतक्यात गाय तिथे येते. आश्चर्य म्हणजे गायीला तेथे पाहताच वाघ तिला घाबरतो आणि वासराला तिथे सोडून पळ काढतो. तर त्या गायीला आपल्या वासराला वाचवणं एवढंच दिसत होतं. आई म्हणजे ही आईच असते, अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.